सध्या नवरात्रोत्सव हा सर्वत्र उत्साहात साजरा केला जात आहे. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथे देखील नवरात्र उत्सव हा उत्साहात साजरा केला जात होता. मात्र शुक्रवारी एक दुर्दैवी घटना घडली आहे. दांडिया खेळत असताना एका महिलेचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नंदिनी अंबादास पवार, वय पस्तीस वर्षे, राहणार पाडळसा, हल्ली मुक्काम लासूर स्टेशन असे घटनेतील मयत महिलेचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पाडळसा येथील रहिवासी असलेल्या व सध्या लासूर स्टेशन येथील बसस्थानक परिसरात राहणाऱ्या नंदिनी अंबादास पवार, वय पस्तीस वर्षे, या काल शुक्रवारी रात्री नवरात्र उत्सवात दांडिया खेळ खेळत असताना त्यांना अचानक चक्कर आली व त्या जमिनीवर कोसळल्या. उपस्थित भाविकांनी त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. नंदिनी या खूप मनमिळाऊ स्वभावाच्या होत्या, त्यामुळे त्यांच्या दुर्दैवी निधनाने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणात शिल्लेगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.